नमस्कार मंडळी, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर माझी कामं सर्व आवरली आहेत आणि आज आम्ही कुठेतरी जाणार आहोत. आम्ही म्हणजे श्लोका आणि मी. तर आमच्या नातेवाईकांकडे आम्ही जाणार आहोत आणि माझी खूप जवळची व्यक्ती आहे ती, तिला खूप महिन्यानंतर आम्ही भेटायला चाललो आहोत. तर स्टे ट्यून फॉर वॉचिंग. सर्व काम आवरून मी आणि श्लोका रेल्वे स्टेशनला पोहोचलो, पनवेल रेल्वे स्टेशनला माझ्या वहिनीकडे जायला. तर ती राहते न्यू पनवेलला आणि मी ओल्ड पनवेलला. तर मध्ये जो ब्रिज आहे तो क्रॉस करून आम्ही शेअरिंग रिक्षाने जातो. तर इथे आल्यावरती मी बघितलं की भरपूर काही चेंजेस होत आहेत आणि भरपूर काही कन्स्ट्रक्शन चालू आहे, रेल्वे स्टेशन एक्सपांड होत आहे, मेट्रोचं काम चालू आहे. तर खूप छान वाटलं मला की मी इथे फ्लॅट घेतला आहे, तर इन्व्हेस्टमेंट केली आहे. तर माझा डिसिजन काही चुकलेला नाही आहे. फ्युचरमध्ये बरेच त्याला व्हॅल्यू असेल, कारण ऑफकोर्स नवी मुंबई एअरपोर्टमुळेच. स्टॉपला उतरल्यानंतर आम्हाला वहिनी भेटली. वहिनी आणि माझी काकी मार्केटमध्ये आल्या होत्या बाजारामध्ये भाजी घ्यायला. आणि मग श्लोकाला काय सरप्राईज कळालं की बाबा मम्मा कुठे घेऊन चालली आहे तिला, तर मामीच्या घरी. श्लोका खूप खुश झाली आणि आम्ही एकमेकांना बघून खूप खुश झालो. त्यानंतर वहिनीने छान स्वयंपाक बनवला होता. तिच्या भाचीसाठी घावणे केले होते, कारण की लहान मुलं घावणे खूप आवडीने खातात. त्यानंतर त्या दोघी आर्या आणि ती झोपी गेल्या आणि माझी काकी सर्व झोपल्यानंतर वहिनीला आणि मला छान टाईम मिळाला गप्पा मारायला. आम्ही मस्तपैकी गप्पा मारल्या एक दोन दोन तास आणि तेच आमचं डिस्कशन चालू होतं की सध्या काय चालू आहे प्रत्येकाच्या लाईफमध्ये आणि आपण काय करू शकतो, वर्क फ्रॉम होम करू शकतो का, त्याच्यानंतर पुढचे प्लॅन काय करायचे पिकनिकचे किंवा नाईट आऊटचे. कारण इथे माझ्या वहिनीच्या बाजूच्याच विंगमध्ये माझी चुलत काकी राहते आणि मी जिथे राहते ना तिथे मी एकटीच राहते. त्याच्यामुळे माझ्या आजूबाजूला कोणी नातेवाईक नाही ना, आमचे फ्रेंड्स सर्कल आहेत, सर्व लांब लांब आहेत. त्यामुळे मी कधी कधी लोनली फील करते आणि इथे ते दोघीजणी असल्यामुळे ना थोडासा मॉरल सपोर्ट मिळतो किंवा अडीअडचणीला नातेवाईक उपयोगी येतातच आणि ते आमचे सख्खे नातेवाईक आहेत. आणि वहिनी माझी माझ्या मैत्रिणीसारखीच आहे. अगदी मी दहा वर्षाची असल्यापासून वहिनीने आम्हाला बघितलं आहे, सांभाळलं आहे. त्यानंतर संध्याकाळी मी घरी जाण्यास निघाले आणि माझी जी चुलत काकी आहे त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेटले.
त्यांनाही खूप दिवसानंतर भेटल्यावर खूप मस्त वाटलं आणि असं गेट टुगेदर झालं पाहिजे किंवा आपण भेटायला गेलं पाहिजे एकमेकांना. मग आम्ही घरी यायला निघालो आणि श्लोका आणि आर्या लक्षिका गार्डनमध्ये थोड्याशा खेळल्या. त्यानंतर रिक्षामधून आम्ही आमच्या घरी यायला निघालो. श्लोका थोडी नर्वस दिसत आहे कारण की तिचा मूड ऑफ होता, कारण तिची झोप झाली नव्हती. तिला आम्ही जबरदस्ती उठवलं होतं. तर हा न्यू पनवेलचा एरिया तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर घरी आल्यावरती आम्ही आमचा डिनर केला दोघींनी, कारण की आमचे आप्पा म्हणजे आहो रात्री उशिरा येणार होते, त्यांची सेकंड शिफ्ट होती. आणि इथे श्लोकाचा मी होमवर्क घेते आणि श्लोकाही खुश आहे. तर रात्रीचे अकरा वाजलेत. तर असा होता आमचा आजचा व्लॉग. जर फ्रेंड्स तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. तोपर्यंत बाय बाय.